दररोज तुळशीला पाणी घालत असाल तर हे काम चुकूनही करू नका. सावधान! नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही तुळशीच्या झाडाला दररोज पाणी घालत असाल तर असे कधीही करू नका, नाहीतर ते पाण्यासारखे होऊन जाईल. तुळशीला इतर वनस्पतीमध्ये शुभ आणि शुभच मानले जाते. बहुतेक लोक दररोज सकाळी तुळशीवर पाणी घालतात. सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि ते जीवनाचे प्रतीक मानले जाते आणि भगवान विष्णूंनाही तुळशी खूप आवडते असे धार्मिक श्रद्धा आहे. असे मानले जाते की भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या आवडत्या तुळशीचा समावेश केल्याशिवाय नैवेद्यही स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप लावावे. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी तुळशी माता यांचे आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. याशिवाय तुम्ही काही खास नियमांचे पालन केले पाहिजे. जर तुम्ही या नियमांचे पालन करून आई तुळशीची पूजा केली तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वास करेल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतात. आणि जर तुम्ही हे नियम पाळले नाही तर शुभ परिणामाऐवजी तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील. भगवान श्रीहरी विष्णूजी आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत इतर देवी देवताही तुमच्यावर रागवतात. अशा परिस्थितीत तुम्ही काय करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुळशीच्या रोपाला पाणी घालताना काय करू नये आणि शुभ फळ मिळवण्यासाठी तुळशीचे रोप कोणत्या दिशेला लावावे, याशिवाय तुळशीजवळ काय ठेवू नये, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्नान वगैरे केल्यानंतर तुळशी मातेला पाणी अर्पण करणे शुभ मानले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की रविवारी तुळशीला पाणी अर्पण केल्याने नुकसान होऊ शकते. हिंदू धार्मिक शास्त्रानुसार तुळशी माता रविवारी 4:28 घरात प्रवेश करू शकते. तसेच आई तुळशी आणि भगवान श्रीहरी विष्णू तुमच्यावर रागवू शकतात, त्यामुळे तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील. याशिवाय असे म्हटले जाते की रविवार हा भगवान सूर्यदेवाचा दिवस आहे आणि लक्षात आले तर रविवारी अनेक मंदिरामध्ये तुळशीची पूजा केली जात नाही. अशा परिस्थितीत या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करा आणि तिचे पाणी अजिबात तोडू नका. जर तुम्हाला रविवारी पूजा करायची असेल तर फक्त तेच होतं जे ही तुळशी खबरदारी तुमच्या आयुष्यात आनंदाने समृद्धी टिकवून ठेवू शकते. यामुळे तुम्हाला आयुष्यात आनंद, संपत्ती आणि समृद्धी मिळेल. संध्याकाळची वेळ ही तुळशीची पाने तोडण्याची अयोग्य वेळ आहे. प्रिय मित्रांनो, तुळशीचे रोप बरेच लोक अशी चूक करतात की ते जेव्हा हवे तेव्हा तुळशीची पाने तोडतात. परंतु अशा लोकांना वास्तूबद्दल सांगताना शास्त्रानुसार सूर्यास्तानंतर तुळशीचे पाने तोडण्यास मनाई आहे. असे मानले जाते की संध्याकाळी तुळशीच्या झाडाभोवती सकारात्मक ऊर्जा जमा होते, ज्यामुळे कुटुंबात शांती आणि समृद्धी येते. यावेळी तुळशीची पाने तोडली तर घरात सकारात्मक ऊर्जाऐवजी नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. म्हणूनच जर तुम्हाला विशेष पूजा किंवा नैवेद्यासाठी तुळशीची पाने हवी असतील तर ती आधीच तोडून टाका आणि गोड्या पाण्यात टाकून सुरक्षित ठेवा. धार्मिक ग्रंथानुसार पण काही लोक अज्ञानामुळे लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर करून तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करतात, जे वास्तूनुसार खूप चुकीचे आहे. कारण लोखंडी धातू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि तुळशी मातेच्या सकारात्मक ऊर्जेला बाधा पोहोचू शकतो. आर्थिक नुकसान होऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांना मानसिक स्थान येऊ शकतं. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे तांब्याची किंवा पितळेची भांडी नसेल तर किमान मातीची भांडी वापरा, कारण मातीची नैसर्गिक भांडी आहेत आणि मातीची भांडी तुळशीमध्ये दूध किंवा घाणेरडे पाणी. अनेकांना असे वाटते की तुळशी मातेला दूध अर्पण केल्याने अधिक पुण्य मिळते, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुळशी ही एक पवित्र असल्याने तिला फक्त स्वच्छ पाण्यानेच पाणी दिले जाऊ शकते. याशिवाय दूध घातल्याने झाडाची मुळे कुजू शकतात आणि तुळशीचे रोप हळूहळू कोमेजू लागते. अशा परिस्थितीत अत्यंत अशुभ मानले जाते. याशिवाय तुळशीच्या झाडात घाणेरडे शिळे पाणी टाकणे देखील खूप हानिकारक आहे, कारण तुळशीच्या झाडात घाणेरडे किंवा अशुद्ध पाणी टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते आणि कुटुंबातील सदस्यांना आरोग्याशी संबंधित समस्या आणि मानसिक आणि समस्या येऊ शकतात. जर तुम्हाला तुमच्या घरात तुळशी नेहमी हिरवीगार हवी असेल तर भक्तिभावाने आणि विधीनुसार तुळशीला अर्पण आणि पूजा करा. हे करणे तुमच्यासाठी शुभ राहील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. केळीची रोपे. मित्रांनो, जर तुमच्या घरात तुमची तुळस आणि केळीची रोपे असेल तर तुम्ही हे विशेषतः लक्षात ठेवले पाहिजे की तुळशी आणि केळीचे रोप एकत्र लावू नये, कारण जर तुम्ही तुळशी आणि केळीची रोपे एकत्र लावली तर शुभ परिणामाऐवजी तुम्हाला वाईट परिणाम मिळतील. म्हणूनच जर तुम्हाला खरोखरच घरात केळीचे रोप लावायचे असेल तर तुम्ही घराच्या मुख्य गेटच्या उजव्या बाजूला देखील केळीचे रोप आणि डाव्या बाजूला गेटच्या डाव्या बाजूला तुळशीचे रोप लावले तरी ते खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही या नियमांचे पालन केले आणि अशा प्रकारे रोपे लावली तर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुळशी मातेचे अनंत आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमची प्रलंबित कामे देखील कोणत्याही पूजेशिवाय पूर्ण होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. या कारणास्तव तुळशीचे रोप कधीही दक्षिण दिशेला लावू नका. याशिवाय असे मानले जाते की तुळशीचे रोप दक्षिण दिशेला लावल्याने व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते, ज्यामुळे माणसाचे जीवन दुर्दैवी बनते. या दिशेला तुळस लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे घरात शांती आणि समृद्धी राहते. याशिवाय वास्तूनुसार उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे, ज्याला तुळशी असे म्हणतात. छतावर तुळशी लावू नका. हो मित्रांनो, चुकूनही तुळशी छतावर लावू नये, कारण यामुळे तुळशीची योग्य काळजी घेता येत नाही. याशिवाय वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप कधीही घराच्या छतावर लावू नये. हे पवित्र तुळशीचे रोप छतावर लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निघून जाते. साधारणपणे ज्या लोकांच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती कमकुवत असते त्यांनी चुकूनही छतावर तुळशीचे रोप लावू नये. तसेच वास्तुशास्त्रानुसार तुळशी तुमची जर आर्थिक स्थिती कमकुवत करू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. काटेरी वनस्पती. पवित्र तुळशीच्या रोपाजवळ काटेरी वनस्पती ठेवणे अयोग्य आहे, कारण ते शुद्धता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याशिवाय गुलाब, निवडुंग किंवा बाबूळ सारखे काटेरी झाडे तुळशीजवळ ठेवली तर ती तुळशीचा प्रभाव कमकुवत करू शकते. तसेच या वनस्पतीचे काटे नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकते. याशिवाय तुळशी मातेला कोमलता आणि पवित्रता आवडते, म्हणून मनी प्लांट किंवा तुळशीच्या इतर प्रजातीसारखी हिरवे आणि सुगंध झाडे नेहमीच तिच्याजवळ लावावीत. जर तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला ही माहिती पाहिजे असेल किंवा हिंदू धर्मात तुळशी मातेला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तिच्याजवळ कोणत्याही प्रकारची अशुद्ध वस्तू ठेवण्यास मनाई आहे. अशा परिस्थितीत चुकूनही तुळशीजवळ बूट किंवा चप्पल ठेवू नका, कारण शूज व्यतिरिक्त चप्पल नेहमीच घाण आणि धुळीने भरलेले असते, त्यांना पवित्र मानले जात नाही. त्यामुळे तुळशीजवळ चप्पल काढू नये. अन्यथा अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुळशी मातेमध्येच आशीर्वाद घ्यायचा असेल तर तिच्या सभोवतालची स्वच्छता नेहमी ठेवा आणि तिची फक्त पूजा साहित्य आणि पवित्र वस्तू ठेवा. असे केल्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू यांचे आशीर्वाद मिळतील, ते नतमस्तक होतील. त्यामुळे त्यांची पूजा व्यर्थ जाते. मग लोक म्हणतात की आपण पूजा करतो पण आपली इच्छा पूर्ण होत नाही. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार तुळशीला पाणी अर्पण केल्यानंतर दक्षिण दिशेला नमस्कार करणे घरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या विषयावरील परिणाम होऊ शकतो. याशिवाय असे मानले जाते की उत्तर दिशा ही भगवान श्री विष्णूंची दिशा आहे, जी स्वयं लक्ष्मी देखील आहे. उत्तर दिशेला नतमस्तक होणे सर्वात शुभ मानले जाते आणि मगच तुमची पूजा यशस्वी होते आणि तुम्हाला तुळशी मातेचा पूर्ण आशीर्वाद मिळतो. अशा प्रकारे तुळशी मातेबद्दल तुम्हाला माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.